नमस्कार मित्रांनो, आपल्या शेतशिवार या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. तर आज आपण या आपल्या एपिसोडमध्ये माहिती बघणार आहोत कांडी गवताची, ज्याला अवघ्या महाराष्ट्रामध्ये कांडी गवत म्हणून ओळखतात. मात्र मूळ या गवताचे नाव हे मार्वेल गवत म्हणून सुद्धा आहे. तर चला या आज आपण या गवताविषयी सविस्तरपणे माहिती जाणून घेऊया. मार्वेल म्हणजेच कांडी गवत हे एक गवतवर्गीय चारा पीक आहे. कांडी गवत शेतकऱ्यांना उच्च गुणवत्ता असलेला हिरवा चारा उपलब्ध करून देण्यास मदत करतं. पाणी असलेल्या भागात या गवताची खास करून विशेष लागवड फायदेशीर ठरते. तसेच शेताच्या बांधावरही याची लागवड तुम्ही करू शकता. एकदा लागवड केल्यावरती या गवतापासून तुम्हाला जवळपास सलग चार ते पाच वर्षापर्यंत उत्पन्न मिळत राहतं. जवळजवळ हे सहा वर्षापर्यंत सुद्धा याचं प्रमाण वाढू शकतं. तुमची जमीन कुठल्या प्रकारची आहे त्याच्यावर सुद्धा याचं प्रमाण मागेपुढे होऊ शकतं आणि तसंच पाणीसुद्धा या बाबतीमध्ये खूप मोठी भूमिका निभावतं. लागवडीची याची योग्य वेळ आणि वातावरण जर आपण बघितलं तर या गवताच्या लागवडीसाठी उष्ण आणि दमट वातावरण आवश्यक आहे. सरासरी तापमान जर आपण बघितलं तीस ते एकतीस अंश सेल्सिअस असावं लागतं. पाऊस सुरू झाल्यानंतर जमिनीत वाफसा स्थिती निर्माण झाली की या गवताची लागवड करण्याची योग्य वेळ असते. यामुळे गवताच्या वाढीस मदत मिळते आणि उत्पादनामध्ये जास्त शक्यता वाढते, म्हणजे जास्तीत जास्त उत्पादन तुम्हाला मिळतं. मार्वेल गवताच्या म्हणजेच कांडी गवताच्या लागवडीसाठी मध्यम ते भारी जमीन उत्तम समजल्या जाते. चारा उत्पादनासाठी जर तुम्ही या गवताची लागवड करत असाल तर पंधरा हजार ते वीस हजार ठोंब्यांची आवश्यकता तुम्हाला लाभते. नवीन लागवड ठोंबे म्हणजे काय, तर त्या जे बीजन आहेत ह्या कांडी गवताचं त्याचे ते कोंब किंवा त्याच्या तुम्ही छोट्या छोट्या कांड्या करू शकता. नवीन लागवड जून जुलै महिन्यात केली जाते. जेव्हा हे ठोंबे म्हणजेच त्या कांड्या पंचेचाळीस इंटू तीस सेंटीमीटर अंतरावर तुम्ही लावाल तेव्हा तुम्हाला याचा चांगला रिझल्टसुद्धा बघायला मिळतो, ज्यामुळे गवताची वाढ चांगली होऊन उत्पादन तुम्हाला भरघोस मिळते. चांगला चारा उत्पादनासाठी पारंपरिक वाणांऐवजी तुम्ही सुधारित वाणाचा सुद्धा यामध्ये वापर करू शकता, ज्यामध्ये आता महात्मा फुले कृषी